नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खूप दिवसांनी पंचम हिंद केसरी सर्जा आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा ही गाडी खूप दिवसांनी पळाली. मित्रांनो, गटाला जबरदस्त असा स्पीड लागला होता. गट क्रमांक बावीसमध्ये आज खानापूर मैदानात ही गाडी पळाली. त्यानंतर मित्रांनो, सर्वांना उत्सुकता होती की ही गाडी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार. तर मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये ही गाडी पळाली. या सेमीमध्ये मित्रांनो दुसरी टॉपची गाडी होती ती म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि घोटचा सर्जा विरुद्ध पंचम हिंदकेसरी सर्जा आणि भुंगा ही लढत होती. जबरदस्त अशा दोन्ही गाड्या पळाल्या, पण मित्रांनो शेवटी निकालावरती निकाल घेतला तो पिंटू शेठ मोडक यांच्या कॉकटेलने आणि घोटच्या सर्जाने. परंतु मित्रांनो, भुंगासुद्धा जबरदस्त पळाला. आज भुंगाचा खांदा बदलला होता, गटाला सर्जाचा खांदा बदलला होता. कारण आपण जर बघायला गेलो तर जास्त हे बैल डाव्या खांदी पळतात, परंतु आज भुंगा मित्रांनो उजवीने झुंपला होता, तरीसुद्धा गाडीला जबरदस्त असा स्पीड लागला होता. पुढच्या मैदानात नक्कीच भुंगा आणि सर्जा कमबॅक करतील. तसेच घोटचा सर्जा आणि कॉकटेलला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.